नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला हॉटेलसारखा परफेक्ट फ्राईड राईस बनवायचा असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी मोकळा मोकळा आणि जबरदस्त टेस्टी असा हा फ्राईड राईस तयार होतो. आणि तुम्हाला एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी जर झटपट आणि टेस्टी काहीतरी करायचं असेल तर हा व्हेज फ्राईड राईस नक्की करून पहा. मुलं अगदी खुश होऊन जातील. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत मोकळा मोकळा हा अगदी बाहेर मिळतो तसाच तयार झालेला आहे. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट होती, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी अपलोड केलेल्या रेसिपीचे सर्वात अगोदर अपडेट मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण भात शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये मेजरमेंटच्या कपाने तीन कप पाणी घालून घेते. इथे मी दोन कप तांदूळ वापरणार आहे, त्यासाठी मी तीन कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक पाव पळी तेल घालून घेऊयात, म्हणजे दोन ते तीन छोटे चमचे तेल घालून घेऊयात. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ जास्तीचं घालू नका, बरोबर चवीनुसार घाला. आता हे बाजूला ठेवून आपण दोन कप तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ मी येथे बासुमती घेतलेले आहेत, जुना बासुमती तांदूळ घ्यायचा आहे, त्यामुळे भात मोकळा मोकळा असा तयार होतो. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तीन ते चार पाण्यामध्ये, कारण याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. हलक्या हाताने चोळून चोळून आपण स्वच्छ धुवून घेऊयात. हे पहा, चोळून झाल्यानंतर मी हे पाणी काढून घेते आणि दोन तीन पाण्यामध्ये मी धुवून असं नितळवून घेतलेलं आहे. आता आपण हे पाण्यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे कुकरमध्ये पाणी ठेवलेलं त्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही यामध्ये अर्ध लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता, त्यामुळे भात मस्त पांढरा शुभ्र तयार होतो. हे पहा, तांदूळ आपल्याला भिजत घालण्याची अजिबात गरज नाही, पटकन धुवून पाण्यामध्ये घालायचे आहेत, पाण्याला उकळी येण्या अगोदरच. आणि आता याचं झाकण लावून फक्त एकच शिट्टी करायची आहे. एक शिट्टी झाली की गॅस ताबडतोब बंद करायचा आणि पूर्णपणे थंड होईपर्यंत आपल्याला कुकर उघडायचा नाही. हे पहा, कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी उघडत आहे. असं केल्यामुळे भात आपला एकदम परफेक्ट शंभर टक्के शिजला जातो आणि मोकळा मोकळा तयार होतो. पाहू शकता, मस्त असा हा शिजलेला आहे. आता हा भात आपण लगेचच एका मोठ्या परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊयात, त्यामुळे हा थंड होईल आणि याची कुकिंग प्रोसेस स्टॉप होईल, कारण जास्त शिजला तर हा चिकट होऊ शकतो.
कुकरच्या शिट्टीमधली हवा गेल्याबरोबरच आपल्याला झाकण उघडून भात प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता हा भात आपण पूर्णपणे थंड होऊन देऊयात. तोपर्यंत कढईमध्ये आपण भाज्या फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक ते सव्वा पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये लगेचच मी स्प्रिंग ओनियन घालून घेते, ओला कांदा, एक चमचाभर बारीक कट केलेला लसूण आणि एक चमचाभर बारीक कट केलेलं अद्रक घालून घेते. हे अर्धासा मिनिटभर परतवून घेतल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेलं अर्धी वाटी गाजर, बारीक कट केलेली अर्धी वाटी फरसबीची शेंग आणि एक मोठी शिमला मिरची तीसुद्धा बारीक कट करून आणि अर्धी वाटी इथे मी फ्रेश वाटाणे घातलेले आहेत. आता हे आपण छान परतवून घेऊयात. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत, कारण याचा गाळ करायचा नाही, भाज्या मस्त क्रंची करून घ्यायच्या आहेत. आता एक चमचा कुटून घेतलेली काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, एक पाच ते दहा मिनटं परतल्यानंतर ह्या भाज्या शिजल्या जातात. आता यामध्ये मी चार चमचे डार्क सोया सॉस घातलेला आहे आणि तीन ते चार चमचे रेड चिली सॉस आणि दोन तीन चमचे व्हिनेगर घातलेला आहे. हे सॉसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे एकदा आपण मिक्स करून घेऊयात. हे सगळं छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थंड करून घेतलेला भात घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा मोकळा अख्खा असा हा भात तयार झालेला आहे, मस्तच. आता भात घालून झाल्यानंतर सगळं आपण एकजीव करून घेऊयात. यामध्ये घालण्यापूर्वी भात आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. जर गरम भात घातला तर हा थोडासा चिकट होऊ शकतो, त्यामुळे हा भात तुम्ही पूर्णपणे थंड करूनच घाला. फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतला तरी देखील चालेल. हे सगळं एकजीव करून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालून घेऊयात. पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे. परफेक्ट आणि टेस्टी असा आपला इथे फ्राईड राईस तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा. आणि हा भात तुम्ही इथे टेस्ट करून तुम्हाला जर कोणता सॉस घालायचा असेल तर घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि तिखट हवा असेल तर फोडणीमध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घाला. आणि मिरची न घातलेला भात लहान मुलांसाठी योग्य आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून जरूर सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.